नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा एकोणीसावा श्लोक. इहैव तैर्जितः सर्गो येषां साम्ये स्थितं मनः निर्दोषं हि समं ब्रह्म तस्मात् ब्रह्मणि ते स्थिताः. अशा सम अवस्थेत ज्यांचं मन स्थित आहे त्यांनी याच लोकी जन्म मृत्यूचा संसार जिंकलेला असतो. कारण परब्रह्म हे भेदरहित आणि निर्दोष आहे, तसंच सर्वत्र सम आहे, म्हणून ते ब्रह्मामध्येच स्थित असतात. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की ज्ञानसंपन्न पुरुष विद्या विनयानं युक्त असलेल्या ब्राह्मणामध्ये, गायींमध्ये, हत्तीमध्ये, कुत्र्यामध्ये, त्याचप्रमाणे चांडाळामध्ये साम्य पाहणारे असतात. आता या श्लोकात ते अशा समभाव असणाऱ्या सत्पुरुषांबद्दल पुढे सांगत आहेत. या जगामध्ये जन्म घेऊन जे शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी, इंद्रियांचे विषय असलेले पदार्थ, परिस्थिती, घडणाऱ्या घटना यांच्यावर अवलंबून राहतात, त्यांना पराधीन असं म्हणतात. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा हे त्यांना लागू होतं. पण जे ज्ञानी आहेत, जे समभावात राहणारे आहेत, सगळीकडे ब्रह्मस्वरूपच पाहतात, ते स्वाधीन असतात. Sant ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, म्हणोनी सर्वत्र सदा सम ते आपणची अद्वय ब्रह्म, हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. म्हणजे हे ज्ञानी पुरुष जे सर्व ठिकाणी सर्व काळी सम असणारं, भेदशून्य आणि निर्दोष असलेलं ब्रह्म ते आपणच आहोत, हे समदृष्टीचं रहस्य पूर्णपणे जाणून असतात.
जिही विषय संगून सांडिता, इंद्रियाते न दंडिता, परी भोगिली निसंगता कामे विण. म्हणजे ते विषयांचा संबंध न सोडता, इंद्रियांचा निग्रह न करता, इच्छेचा अभाव असल्यामुळं अलिप्तता अनुभवतात. जिही लोकांचेनी आधारे, लौकिकेची व्यापारे, पण सांडिले निदसुरे लौकिकू हे. म्हणजे हे ज्ञानी लोक म्हणजे कसे, तर जे लोकरीतीला अनुसरूनच वागतात, सर्व लौकिक व्यवहार पाळतात, परंतु संसारी लोकांच्या ठिकाणी असलेलं ब्रह्मविषयक अज्ञान त्यांनी टाकून दिलेलं असतं. समदृष्टी असलेला ज्ञानी मनुष्य इतर सामान्य लोकांप्रमाणेच व्यवहार करतो, म्हणून सामान्य लोकांना तो ओळखता येत नाही. हे असो पवनाचे निमेळे, जैसे जळीची जळ लोळे, ते आणिके म्हणती वेगळे कल्लोळ हे. वाऱ्याच्या संयोगानं पाण्याची लाट तयार होऊन ती पाण्यावरच लोळण घेते, परंतु सामान्य लोक त्या लाटांना पाण्याहून भिन्न स्वरूपात पाहतात. त्याचप्रमाणे नामारूपाखेरीज ज्ञानी पुरुष आणि ब्रह्म यांच्यात तत्वतः भेद नाही. ज्ञानी पुरुषाचं मन सगळीकडे अद्वैतच पाहतं, तो खरोखर ब्रह्मच आहे अशी त्याला समदृष्टी असते. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. इहैव तैर्जितः सर्गो येषां साम्ये स्थितं मनः, निर्दोषं हि समं ब्रह्म, तस्मात् ब्रह्मणि ते स्थिताः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कॉमेंट्सही करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.